नमस्ते. गणगणगणात बोते Swadgatha या माझ्या चॅनेलवर तुम्हा सर्वांचे मनापासून खूप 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 स्वागत आहे. पारंपरिक जुन्या रेसिपीज, नवीन देशी विदेशी या सगळ्या रेसिपीज मी तुमच्यापर्यंत पोहोचवायचा प्रामाणिक प्रयत्न करत आहे, तर त्याला भरभरून प्रतिसाद द्यावा अशी मी आशा करते. तर या रेसिपीज तुम्हाला पाहायच्या असतील तर त्यासाठी Swadgatha चॅनेलला लवकरात लवकर भेट द्या. घरच्या घरी उपलब्ध असणाऱ्या साहित्यामध्ये सोप्या आणि झटपट कृतीने मी या रेसिपीज तुम्हाला करून दाखवते, याचा मला खूप आनंद वाटत आहे. तर असंच भरे भरभरून प्रेम मला द्या आणि माझ्या रेसिपीज तुम्ही नक्की करून पहा, तुम्हाला पण नक्की आवडतील आणि तुमच्या घरच्यांना पण नक्की आवडतील. तर तयार आहात ना माझ्या या सफारीला? चला तर मग त्यासाठी लवकरात लवकर सबस्क्राईब करा माझ्या चॅनेलला आणि इथून जर पुढच्या सर्व रेसिपीज तुम्हाला पाहायच्या असतील तर बेल आयकॉन करायला विसरू नका. चला तर मग वेळ न वाया घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया.
आज मी बनवले आहेत नागपंचमीसाठीचे उंडे, पुरणाचे उंडे, यालाच दिंड असंही म्हणतात. त्यासाठी बघा काय काय साहित्य लागतंय. दोन वाट्या मी हरभऱ्याची डाळ घेतली आहे. याचं आपल्याला पुरण करून घ्यायचं आहे. आता ही स्वच्छ धुवायची आहे आणि कुकरमध्ये शिजवून घ्यायची आहे. दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतली मी. आता हे याच्यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे. हे पहा, आणि हे उतू जाऊ नये कुकरमध्ये म्हणून मी एक चमचाभर ऑइल टाकलं आहे. थोडंसं चवीपुरतं मीठ टाकायचं आहे आणि कलर छान यावा यासाठी थोडीशी हळद टाकली आहे. आता याच्या कुकरला पाच शिट्ट्या मी करून घेते. हे पहा, आणि डाळ पण अशी मऊसूत छान शिजली आहे. आता याचं पाणी सगळं काढून घ्यायचं आहे, निथळून घ्यायची आहे ही डाळ. आणि आता एका मोठ्या पातेल्यामध्ये काढून घेते आणि त्याच्यामध्ये हा चिरलेला गूळ घ्यायचा आहे. दोन वाट्या हरभऱ्याची डाळ आहे तर मी दोन वाट्याच चिरलेला गूळ घेते आहे आणि दोन चमचे साखर चवीकरता टाकत आहे. किंवा असंही केलं तरी चालतं, एक वाटी बारीक चिरलेला गूळ आणि एक वाटी साखर. पण मी काय केलंय, सगळाच गूळ घेतलाय, उगीच थोडासा एक चमचाभर कमी घेतलाय आणि त्याच्याऐवजी मी दोन चमचे साखर टाकून घेते. हे पाहता, हे सगळं व्यवस्थित ढवळून घ्यायचं आहे. Swadgatha आहे माझ्या चॅनेलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर लवकर लवकर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. आता हा मसाला आपण त्यात टाकायचा आहे. बडीसोप एक चमचा, एक चमचा सुंठ पावडर, थोडंसं जायफळ घ्यायचं आहे आणि पाच ते सहा वेलची घ्यायच्या आहेत. हे आता मी मिक्सरच्या बारक्या छोट्या भांड्यामध्ये काढून घेते आणि फिरवून घेते.
नागपंचमीच्या दिवशी म्हणतात की सुरी चालवायची नाही, पोळपाट लाटणं चालवायचं नाही, तवा ठेवायचा नाही गॅसवर, त्याच्यामुळे मग ही दिंड करून खातात आणि देवाला पण नैवेद्य याचाच असतो. आता हे पहा, ही सगळी पावडर झाली आहे, ते आपण याच्यामध्ये टाकून घेऊया, म्हणजे या डाळीबरोबर छान अशी शिजून जाईल आणि याचा वास, चव सगळंच या डाळीमध्ये उतरेल. हे पहा, उलताना असं खाली पडतंय म्हणजे आपल्याला अजून शिजवावं लागेल, अजून झालेलं नाहीये. झाल्यानंतर ना याचा आवाज असा चट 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 आवाज पण यायला सुरुवात होते आणि उलथाना पहा मी तुम्हाला दाखवते, असं स्ट्रेट उभं राहतं. हे पहा, आपली डाळ आता झालेली आहे, गुळामध्ये चटचटून घेतली आहे. आता ही थोडीशी थंड करायला ठेवूया आपण. थंड झाली आहे आणि वाटायला घेऊया आता. मी काय करते, पुरण यंत्रातनं तो न काढता ही आपली गहू चाळायची चाळणी आहे त्याच्यातनंच गाळून घेते. एकदम छान होतं आणि पोळ्या पण याच्या छान होतात, दिंडही छान होतील. पहा तुम्ही व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा. हे पहा, आपलं पुरण झालं आहे. थोडंसं सांडलं होतं, मी स्वच्छ करून घेते ते. हे पहा, कणिक पण अशी छान झाली आहे मऊसूत. मी दोन तास आधीच तिंबून ठेवली होती. हे पहा, तेल आणि मीठ लावून थोडीशी मळून घ्यायची, म्हणजे मग तुम्ही समजा जर पोळ्या करणार असाल किंवा असं काही करणार असाल त्याचं तर फुटणार नाही. आता याची पारी करून घ्यायची आहे आणि याच्यामध्ये आपण पुरण भरतो पुरणाच्या पोळीला, तसंच भरून घ्यायचं आहे आणि याचा उंडा करून घ्यायचा आहे. हे पहा, असा गोल बॉल सारखा उंडा करायचा आहे. मी लिंबा एवढ्या साईजचे केलेले आहेत. तुम्हाला आणखी याच्यापेक्षा थोडासा मोठा साईज पाहिजे असेल तरी तुम्ही ते करून घेऊ शकता. हे पहा, हे तीन शेपमध्ये करू शकतो आपण. करंजीसारखा एक शेप असतो, करंजीचा पण मी तुम्हाला करून दाखवतेय. आणि हा दुसरा चौकोनी, तळ हातावर बसेल असे एवढे चौकोन करून घ्यायचे आहेत. आणि हे आपल्याला आता पंधरा मिनिटं वाफवून घ्यायचे आहेत. मी याच्यासाठी हा कॉटनचा कपडा ओला करून घेतला आहे आणि त्याच्यावर मी हे उंडे ठेवत आहे. गॅसची फ्लेम मोठी ठेवायची आहे आणि उकडायला खा मध्ये पाणी पण सफिशियंट घ्यायचं आहे आणि बरोबर मी हे पंधरा मिनिटाकरता ठेवून उकडून घेत आहे. हे पहा, थोडीशी जास्तच झाली आहे माझ्याकडनं, त्यामुळं त्याला तडा गेला आहे. आणि हे गरम गरम काढायचे, याच्यावर मस्तपैकी तूप टाकायचं, बाप्पाला नैवेद्य दाखवायचा आणि आपणही त्याचा आस्वाद घ्यायचा आहे. तुम्ही पण नक्की करा आणि तुम्हाला जर ही रेसिपी आवडली तर मला कमेंट करायला विसरू नका. चला तर अशाच छान छान रेसिपींसाठी पुन्हा पुन्हा भेट द्या माझ्या Swadgatha चॅनलला.